राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली आज म्हणजेच 25 फेब्रुवारी रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये महाराष्ट्र विधिमंडळाच्या विविध समित्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसह भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री chandrashekhar bawankule, भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि भाजप विधिमंडळ मुख्य प्रतोद सावरकर यांच्या संमतीने या समित्यांच्या नवीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून कोणत्याही प्रकारे समित्यांची किंवा त्यांच्या सदस्यांची किंवा अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. त्यांचा सर्वस्व निर्णय हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार घेणार आहेत. या समित्यांमध्ये ज्या इच्छुकांची मंत्रिपदावर निवड झाली नाही अशा नाराज नेत्यांना या समित्यांचे अध्यक्षपद किंवा सदस्यपद देण्यात आलेलं आहे असं म्हटलं जातं. भाजपच्या नेतृत्वाखाली नव्या सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये नेमके कोणाकोणाची वर्णी लागले ते पाहूया. सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी पुणे जिल्ह्यातील दौंड मतदारसंघातील भाजपचे आमदार राहुल कुल यांची वर्णी लागलेली आहे. तर पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांची वर्णी लागलेली आहे. तर आश्वासन समितीच्या अध्यक्षपदावर आमदार रवी राणा यांची, तर अनुसूचित जाती कल्याण समितीच्या अध्यक्षपदी नारायण कुचे यांची निवड किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे. अनुसूचित जमाती कल्याण समितीवर राजेश पाडवी, तर महिला हक्क व कल्याण समितीवर शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे या अध्यक्ष राहणार आहेत. इतर मागासवर्गीय कल्याण समितीवर किसन कथोरे, मराठी भाषा समिती पदावर अतुल भातखळकर, विशेष हक्क समितीवर राम कदम, धर्मदाय खाजगी रुग्णालय तपास समितीवर नमिता मुंदडा आणि आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदावर सचिन कल्याण शेट्टी यांची निवड करण्यात आली असून हे यापुढे आपला कारभार पाहणार आहेत. तशी नियुक्तीच मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. भाजपने आपल्या कोट्यातील समित्यांची निवड केलेली आहे. भाजपने सुमारे 11 समित्यांवर नव्या सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातील समित्यांचे वाटप अद्यापपर्यंत करण्यात आलेले नाही. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी विविध समित्यांच्या संदर्भात नव्या नियुक्त्या सर्व पक्षांकडून होत नसल्याने नाराजी व्यक्त केली होती. तर मंत्रिपद हुकलेल्या किंवा संधी न मिळालेल्या भाजप आमदारांचे या समित्यांवर नियुक्ती करून एक प्रकारे राजकीय पुनर्वसन केले जात आहे असंच म्हटलं जात आहे. भाजपच्या वाट्याला 11 समित्या तर शिवसेनेच्या वाट्याला 6 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला 5 समित्यांच्या सदस्यांची नियुक्ती होणार असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपने जसं या समित्यांवर आपल्या पक्षातील ज्यांना कोणाला मंत्रिपद मिळालेलं नाही अशा नाराज आमदारांना या समित्यांवर अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून घेतलेलं आहे. याच प्रकारे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील यापुढे आपल्या पक्षातील नाराज आमदारांना या समित्यांवरती नियुक्ती देईल असं प्रामुख्याने म्हटलं जात आहे किंवा तसा कयास लावला जात आहे.